सध्या इंटरनेटवर हॉट सेन्सेशन ठरलेली महिला म्हणजे fatima kulsum johar godabari. इतकंच नव्हे तर ती सौदीची राणी असल्याचंही सांगितलं जात आहे. मोठ्या वेगात तिचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत, पण ती खरंच सौदीची राणी आहे का, पाहूया या रिपोर्टमध्ये.
इंटरनेटवर हॉट सेन्सेशन ठरलेली महिला कोण? फातिमा गोदावरी आहे तरी कोण? सोशल मीडियावर हिट ठरलेली सौदीची राणी. गेल्या दोन तीन दिवसांपासून या सुंदरीचे फोटो सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतायत. ही सुंदर महिला जगभरातील नेटकऱ्या तरुणाईसाठी हॉट सेन्सेशन ठरली आहे.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा। तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया।
आणि असं होणं स्वाभाविक आहे, कारण तिचं आरसपानी सौंदर्य. या तरुणीच्या फोटोंसोबत काही पोस्ट सुद्धा व्हायरल झाले आहेत, ज्यात ती जगातील सगळ्यात सुंदर महिला असल्याचा दावा केला जातोय. तिची तुलना भारतातील आणि जगभरातील सौंदर्यवतींशी केली जाते, तर काही ठिकाणी ती सौदीचा राजा सलमान बिन अब्दुलजीज शेखची पत्नी असल्याचंही बोललं जातंय. या सौंदर्यवतीला विश्वसुंदरी म्हणत तिच्या सौंदर्याचे गोडवे गात ही पोस्ट लाखो जणांनी पुढे फॉरवर्ड केली, तर कोटींनी ती लाईक केली आहे. मात्र कुणीही त्या पोस्टची ना सत्यता तपासली ना तिच्या खरेपणाविषयी उलट तपासणी केली. आम्ही मात्र या पोस्टची सत्यता तपासली आणि समोर आलं व्हायरल झालेल्या या बातमीमागचं वास्तव. ही सौंदर्यवती आहे तरी कोण? या महिलेचं खरं नाव शायमा आहे. तिचं नाव fatima kulsum johar godabari नाही. ती कतारच्या एका न्यूज चॅनलमध्ये नोकरी करते. omanच्या सल्तनत ऑफ oman टीव्ही मध्ये ती अँकर होती. खरं तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती सवंग प्रसिद्धीसाठी कुणी काहीही पोस्ट करतं आणि पुढे त्या पोस्टची, त्या बातमीची शहानिशा न करता ती तशीच फॉरवर्ड केली जाते. आणि इथेही अगदी तसंच घडलं.
एका इंग्रजी विचारवंतानं म्हणून ठेवलंय की भविष्यात प्रत्येक माणूस हा पंधरा मिनिटांसाठी सरासरी प्रसिद्ध होईल आणि तेच आज होताना दिसतंय. सोशल मीडिया अगदी सोपं माध्यम झालं आहे प्रसिद्ध होण्यासाठी. मग त्यावर खोटे व्हिडिओज टाकले जातात, ओळख लपवली जाते आणि अशा माध्यमातून आपण प्रसिद्ध होतो. शोएबा हिने तेच केलंय. तिने आपण सौदीची राणी असल्याचं खोटं सांगितलं आणि प्रसिद्ध पावलीनंतर शेवटी काय झालं तर तिचा हे सत्य समोर आलं आणि ती एक सामान्य स्त्री आहे हेही समोर आलं. त्यामुळे आपण जर इंटरनेट युगाच्या आधीचा काळ पाहिला तर प्रत्येक व्यक्ती हा स्वतःच्या कर्तृत्वानं मोठा झालेला आहे, प्रसिद्ध झालेला आहे आणि म्हणून इतक्या वर्षानंतर सुद्धा आज ती प्रसिद्धी टिकून आहे. पण या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहतो की अशा अनेक प्रसिद्ध पावलेल्या व्यक्ती क्षणभंगूर ठरतायत आणि ही प्रसिद्धी क्षणभंगूर ठरते, हेच या मागचं वास्तव आहे. मी Nitin Madhav, T V nine Marathi, Mumbai.